गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा व्योमांबभूर्व नवनाथ सिद्धा. श्री Navnath Bhaktisar Adhyay 12. श्री गणेशाय नमः. जय जयाजी भगवंता, पालक नरहरीच्या सुता, नरहरी रूपा कंदर्प पाता कंदर्पदाता अवतार अनंत मिरविशी. तरी आता पुढे ग्रंथ बोलसी बरवे रजभरित. मागील अध्यायी मच्छिंद्रनाथ श्री राज्यात पै गेला. उपरे जालिंदराचा जन्म यज्ञकुंडी उत्तम उत्तम उपरी पश्चातापे करून पर्वत दरीत निघाला. तेथे प्रकटून ज्वाळा मोळी तो परमस्नेहाचे नावळी अंकी घेऊन त्या कारी जन्मकथा सांगितली आहे. तुकी कथा श्रोती पूर्वाध्यायी संपली होती. आता पुढे अवधानाप्रती श्रवणार्थी मिरवावे. असो महाराजा दिवे मूर्धनी सकळ जन्माची कथा सांगून उपरी बोले कामनामनी कोणती बाळा ती सांग. एरुमनेजी महाराज कामना विरत मन माझे आहे परिहितार्थ गुज सकळ जाणसी तू ताता. या नरदेहाची झाली प्राप्ती तरी सार्थक ओपी माझे हाती नाही तरी आले तैसी जाती ऐसीने करी महाराजा. जैसा उदक कुंभ साचार येथे तो जळ उसके जेथे तेथे परितयाचा विस्तार माहिते काही एक मिरवेना. तरी व्यर्थ जन्मुनी मरण की लोहकाराचे भाते करून की भाडाईत ग्रंथी रचून व्यर्थशीन वृषभाते. तरी आता ऐकताता मिरवेल आईशा पूर्ण वार्ता तीही भोना माझी सत्ता चिरंजीवित्व संपादी. लोकमनती जालिंदर झाला परी मेला नाही ऐकिला ऐसे न करून या देहाला जगी मिरवी हे ताता. ऐसे ऐकून या ज्वलन मवळी तुका ओनी डोलवी मान म्हणे बाळाचे धन्य ज्ञान वया समान नसे की. मग त्वरे तो मूर्धनी जालिंदरासी स्कंदी वाहोनी अनुसार सुयानंदन स्थानी
एक जण ते 55चे 12 मागतो, देऊ का?
त्वरे जाऊनी पोहोचला. तो त्या महाराजा अग्निनंदनास अग्निसी पाहुनी झाला हर्ष. मग पुढे होऊनी हव्य वाहनास आलिंगिले सुप्रेने. म्हणे महाराजा मम दैवता तेजपुंज जेवी सविता कवन कामना वेदुनी चित्ता येथे आलासी महाराजा. मग आळशी यावरी ओघ ओघिला गंगोदकी चांग की क्षुदिता धेनू लागुनी माग पयपान करवतसे. की तमाचे होता वेष्टन अर्कदिवटा आला होऊन की मृत्यू समयी पियुषपान पियुषची करवी आग्रहे. तेवी तेथे झाली परी गंगा ओघिली आळशावरी. मग वैसुनी निकट शेजारी वर्तमान पुसतसे. परी महाराजा मूर्धन हा कोणाचा आहे नंदन येरी मने पंचबाण शिवदेहीचा हा असे. की शिवदेहीचा काम श्रेष्ठ मया दाहिला हे बोलती स्पष्ट परी जठरी रक्षिला होता वरिष्ठ आजपर्यंत महाराजा. मग बृहद्रव्याच्या यज्ञकुंडात प्रकट केले हो या देहाते तस्मात महाराजा तुमचा सूत सूती तुची आता सांगोपी. तरी याते अनुग्रह देवनी जगी मिरवी सनातपणी हा चिरंजीव असो शिवकामिनी मृत्यू कदा न पावो. प्रथम दशक रेत वाहिला मग जठरी त्यावरी जन्मला तस्मात श्रेष्ठ उभय पक्षाला चिरंजीवी असो हा. जैसा लावल्या राय रास पियुष उपरी संजीवनी साह्य त्यास मग तो निर्भय यमसदनास यमापाशी मिरवेल.
की घृत शर्करेची पडता मिठी, नको कोण म्हणले या कडवटी. का चंद्रर्काची झाली भेटी, उजेड काही दिसेना. तेवी शिवकाम माझे जठर, ऐक्य झाली या श्रेष्ठाकार. त्यातन नारायण नवसाचार अंतरिक्ष संचारला. याही उपरांतिका एका परी मौजी विराजल्या स्वामी करी. मग ते महात्म्य कवना परी, जगा माझी काय वर्णावे. आधी सुवर्ण 16 दामी, त्यावरी सुगले हेमकर्णी. जडित नवरत्न सुढाळ कोंदणी, ते कोण येले येऊ म्हणेना. ते आधी सुगंध मलयागारा, मृगमद झाला असे त्यावर. त्यावरी शृंगारुनी सुंदर, कोण उटी घेईना. तस्मात ऐशा झाल्या गोष्टी, वर्ध करीत व त्या तपोजेठी. मग जालिंदर मही पाठी किती कीर्ती सूर्य मिरवेल. परिते पावकी रसाळ वचन, वर्षते अमृत घन तेने सातक कमन तुष्ट झाले शरीरी. मग म्हणे जी महाराजा, पूर्वीना आताची काम तुझा. परी 12 वर्ष विजया ध्वजा मज पाठी ठेवी हा. अवश्य म्हणून ज्वाळमोळी, म्हणे रक्षण आपणा जवळी. परिमद देहता हस्तमोळी, वर्धकरणी मिरवावा. मग तो सुपात्रात्री नंदन, अंकी घेत जालिंदर रत्न. सकळ कळा ते सांगून विकल्पाते नोरवितसे.
म्हणजे मोठ्या श्रीमंत कितीला आहे?
पहा हो कृपेची सदट नवाळी, वर्ध हस्त स्पर्शिता मोळी.
80. 80.
करणी उपजा मंत्रावळी, अज्ञान काजळी फिटलीसे.
आणि द्यायचे ना पैसे दिले साबणाचे.
परिमंत्राक्षरंबुकादार, पूर्ण संचारता कर्णपात्र. मग मी ती मही पिके विचित्र ब्रह्मपणे मिरविली. मग ताताची तात अनुपम, चराचरादी स्थावर जंगम. एक रूपे सनातन ब्रह्मप्राप्ती मिरविली. ऐसा झाली या स्वतंत्र विचार, मग करुणी दत्तासी नमस्कार. महा नर तो वैश्वान महाराज तो वैश्वानर दृश्यपणे मिरविला. मग दत्तात्रय आणि जालिंदर विराजले पर्वतगिरी दार. मग प्रेमे अभ्यासी चमत्कार दृश्यादृश्य कळतील. मग सवे घेऊन जालिंदरासी नित्यगमन करी महेसी. स्नान करुणी भागीरथीसी विश्वेश्वरासी नामिताती. तेथुनी भोजन पांचाळेश्वरी भिक्षा मागावी कोल्हापुरी. निद्राजयाची मातापुरी माहूरगड म्हणी जाती. असो ऐसे 12 वर्षात नाना अस्त्रासही घेत प्रवीण करी बाळा समर्थ विद्या भंडार भरून या. जालिंदराचे दास्य पाहुन घडी घडी आल्हाद पावे मन. सकळ विघ्ने विद्येचे रत्न तया लागी भूषणाते. वातास्त्र आदी जलदास्त्र अग्न्यास्त्र धूम्रास्त्र वाताकर्षण कामास्त्र पर्वतास्त्र निवेदिले. वज्रास्त्र आणि वासवशक्ती नागास्त्र प्राणाहुती खगेंद्रास्त्र प्रतापशक्ती मोहनास्त्र सांगितले. निर्वाणास्त्र आदी संजीवनी रुद्रास्त्र आणि प्रळयाग्नी विरक्तास्त्र कामासनी मोहनास्त्र सांगितले. दानवास्त्र देवास्त्र पूर्णतम काळास्त्र निर्विधी यमादिदम स्तवनास्त्र गती उत्तम जिंकू शके ब्रह्मांड. कार्तिकास्त्र ब्रह्मास्त्र विभक्तास्त्र चारणास्त्र शापास्त्र आणि वर्णास्त्र शस्त्रास्त्र ही शिकविले पै. ऐसा 12 वर्षात सकळास्त्री प्रवीण केला नाथ आयुष्य भविष्य गमनार्थ सकळ विद्या निरूपल्या. रसायनाधिकमयागर वेद व्याकरणादी निपुण शास्त्र नाटके संगीतकार जे स्वर गंधर्वाते लाजवी. ज्योतिष सायक शरसंधान कोकशास्त्री झाला प्रवीण कामुक दंड गुण ओढण शास्त्राधारे पै गेले. जलतरणादी चातुर्य कविता वैदिकी रत्र लक्षण संहिता ब्रह्माज्ञानादी निपुणार्था बोले तैसा चालतसे. ऐसी सकळ कळा कुसरी सद्विद्येचा पूर्ण भंडारी करुणिका पक्षी परीक्षे परी जगा माझी मिरविला. यावरी झाली या पूर्ण पुढे दैवते आराधन मग ओपावया कारणे जालिंदरा उतरली.
मग तोस्तवनी वैश्वानर पुढे गेला तयार कुमार. प्रत्यक्ष होता जालिंदर सद्विद्येसी दाविले. पाहुनी विद्या अपार रत्न मान तुकावे मूर्धन धन्य धन्य अग्निनंदन वारंवार म्हणत असे. या भरता अग्निसूत म्हणे महाराजा ऐकमात पूर्णपणे जालिंदरनाथ सद्विद्येस पै गेला. लाला परी ऐकवचन एक उरले आराधन दैवत करुणे द्यावे प्रसन्न वरा लागी महाराजा. तरी सकळ देवतांसी नेऊनी भेटवी जालिंदरासी बोल स्वीकारुनी पूर्ण तयासी बैसवावे महाराजा. मग अवश्य म्हणून वैश्वानर स्कंदी वाहिला जालिंदर भोत्र नयनी समग्र फिरोनी ओळखी दैवते. असोती स्थानी रेवती नामे सांगता वैखरी सुमध्यमे. तरी दुबार कथा ग्रंथ महात्मे पडताय महाराजा. पूर्वी मच्छिंद्राचे कारणी निरोपली स्थानी रेवत नामे नागपत्रे अश्वत्थ धामी सूर्यकुंड उपदेशिले. जे जे मच्छिंद्र केले संधान सकळ दैवते प्रसन्न ते ते दाविले द्विमूर्धने वरालागी ओपिले. 52 वीरादी जळ देवता ता पाताळ भुवनी स्वनाथा तितुक्यांसी करुणी प्राणीपता वरालागी ओपिलेसे. परिदैवते वरदेवनी त्यासी सांगती झाला पूर्ण तपासी तेने पावेल सकळ सिद्धीसी ऐसे सकळ वदते वदलेती. ते एकूणी विमूर्धन पाहता झाला बद्रिकावन ते ते 12 वर्षे नेम करून जपालागी बैसला. लोकंटकी चरुणांगुष्ट वातगृहणी आहार पुष्ट मुखी रामनाम पाठ ब्रह्मी दृष्टी निर्मिलासे. तव ते आचाट तप पाहून दैवते तुकुवेती झाली मान आपोआपले वाहती आरोहण करुणी झाली तयाराया. ब्रह्मा विष्णू महेश्वर अनेके दैवते आली अपार तपाशांती करुणी साचार स्थानी गेली आपोपल्या. बद्रिकाश्रमी बद्रीनाथ तेथे उभयंता सूता आपल्या जवळी त्रिरात्र ठेवून या घेतलसे. ठेविले बरे वैश्य कथून सांगता झाला पंचानन सत्यलोकाते ब्रह्मभुवन तेथे वर्तिले विपरीत. म्हणाल ते कोणत्या रीती ब्रह्मतनया सरस्वती 12 वर्ष दिव्यमूर्ती रेखिलासे शृंगारी. जिचे मुख पाहता भद्र रेखता रेखला वाटे पूर्णचंद्र केशकुरळ आकाश मंद वेष्टित वाटे पाहता की यावरी पूर्ण आणि होती शृंगार रेखला हेम मुक्ती ते मुक्त न वाटे नक्षत्र प्राती शृंगाराते मिरविले. अपार रत्नी आगळा स्कंद वेष्टितो रसाळाती ही भुवनी रत्नकिरा नक्षत्रासम मिरविती. कंचुकी वेष्टन दाट करुणी त्यात कंदुका समान इंदू तरणी तू कूच कूच विराजती हृदय स्थानी चिरपद्राती मिरविते. तैस ऐसी तनया पाहता दृष्टी तो काम उदेला सहज पोटी मग विधी नोहे तो अविधी परमेष्टी कुब्धी दिते संचारला. तो कामबळे उन्मत कुमारी मागे लागत धावता धावता वीर्यपात झाला विधीचा ते दवा. वातचक्र सबळ नेट बुंद पावला मही पाठ परी हिमाद्रीचे वनी अचाट दिग्गजे एक निजलासे. निजला परी कर्णरंध्रात येऊनी पडिले बिंदू रेत त्या रेता ते जीव व्यक्त प्रबुद्ध नारायण संचारला. परी त्यातले त्या ते लोटले बहुत दीन झाले चतुरावृत्ती युग प्रमाण. द्विजा लागी नाही मरण चिरंजीव असती ते. अष्टदिशी अष्टदिग्वज महादीप्त ते महाराज त्यातील एक हो तेजपुंज निजला आहे महाराजा. प्रबुद्ध नारायण विख्यात अवतार दीक्षा देह स्थित त्या दिग्गजाच्या कर्णविवरात सुशोभित आहे की बालतनु बालार्क किरणी तरी हे पावे निज नयनी.
तो जालिंदरे शिष्य करुणी महिलागी मिरवावा. कर्णोदय झाला त्याचा झाला म्हणून कानिफा नाम त्याला. ऐसे ऐकुनी शिववचनाला वैश्वानर बोलतसे. म्हणे महाराजा फार बरवे आपण वदला तितुके अपूर्व परी गजदेवी विदारावा आम्हाला दाखवा. ऐसी उदया अनिले गोष्टी तैसी दाखवा प्रत्यक्ष दृष्टी. सूर्यज द्रत महा पाठपोटी मिरवावा महाराजा. फार बरवे उत्तम झाले एकटे मही ममतानुले त्या ते पृष्ठी रक्षक भले निर्माण केले महाराजा. तरी आता कृपा करून दाखवावे गजस्थान अवश्य म्हणून उमारमन त्रिवर्गादी चालले. त्रिवर्गांचे तेज अद्भुत दिशा व्यापनी शिरले गगनात. जेवी चंद्र सूर्याचे तेजात अग्निसंचरे तिसरा. की एक रुद्र एक विष्णू तिजा उदेला कमळ तनु. की चंद्राचळ द्रोणाचळ धनु मंद्राचळ तिसरा पै. की एक शुक्र बृहस्पती त्यात कचेश्वर मूर्ती. की अमृत संजीवनी युक्ती तिसरा अमर मिरविला. की एक परिसे एक चिंतामणी तिसरा निघतो प्रतापगानी. ऐसे ते वर्ग हिमाद्री स्थानी प्रवेश करते पै झाले. तो पहिला हिमाद्री पर्वती दिसे शेवटी दिग्गज मूर्ती महाविक्राळ स्थूळवट शक्ती पर्वतासमान देखिला. देखदाची उमावर म्हणे आगज प्रतापी तीव्र कदा नोय मयी स्थिर माधवील समर आपणासी. तरी दयासी कैसी युक्ती करावी नराये स्थिर तो गती. मग जालिंदर तीव्र युक्ती बोलता झाला शिवाते. हे महाराज उमावर माझ्या मस्तकी व्रत कर अग्निसूते ठेविला तोर त्याचा चमत्कार पाहता. ब्रह्मांड मिरविल्या तीव्र पाणी तेही सावेल शूलपाणी. मग या गजाची अपार करणे कोटवर उरे महाराजा. वातगती चक्रराटी ते ती कुंठित होईल जेठी. मग मित्र संजन भवकोटी स्थिर कैसा होईना. तन्याय ब्रह्मांड जिंकिता पावे आगज कासन स्थिरता. तरी महाराज चमत्काराचा निज दृष्टी विलोकी. मग कक्षे माझी भस्म जवळी कर तर्जनी चिमुट जवळी मोहनास्त्र तदनु काळी जपता झाला महाराज. मोहनास्त्रा मागे पवित्र प्रेरिता झाला स्पर्शास्त्र जपुनिया शुद्ध मंत्र भस्मचिमुटी सोडित असे. तव ते अस्त्र होता व्यक्त तीव्रपणे गज झाला शांत. या परी मही चतुर चरण चतुर्थ सदृढ व्यक्त झाला तो. मग म्हणे शिवासी दाता सहित ते येथेची असावे स्वस्थ चित्त. मग के मी करी पाशी जाऊन त्वरित कानी भाते आणि तो. ऐसे गदा वागुत्तर अवश्य म्हणे श्री शंकर. मग तो तेथून जालिंदर गजापाशी बातला. परिमोनास्त्र प्रतापवंत सर्व गजे अंगे गज झाला शांत. निकट जाऊनी तयाचे त्वरित आदरोक्ती बोलतसे. म्हणे बारे धीर पण कोणी नसे तुझा समान. तुझे करणे दिव्यरत्न महासिद्धीने निर्मिले. हाक मारुनी बोल ते म्हणे प्रबुद्ध नारायण मस्त गजकर्णी होऊन व्यक्त अवतार दीक्षा मिरवीसी. तरी आता धडकरी कर्ण सोडून ये बाहेरी तूर्ते नाम या देहापरी कर्ण कानिपा समजतसे. ब्रह्मवीर्य कर्ण उत्पत्ती म्हणून नाम तुझ प्राती तू तव कानिपा सर्वज्ञ मूर्ती दृश्यमान होई का. ऐकुनी जालिंदराचे वचन बोलता झाला विधिनंदन. हे महाराजा गुणनिधान स्थिर असा माहिते. मग त्वरे येऊनी कर्णद्वारी दृष्टीबाई ब्रह्मचारी सहज करुणी उभयकारी नमस्कारी प्रेमाने. षोडशवर्णी वयमान बाळतनु दे दीप्यमान तयाचे तेज सकळ कानन तेजा माझी डवरले. मग जालिंदरे देऊनी खस्त हा खाली उतरिला कर्णसूत. स्कंदी वाहुनी प्रेमे स्नेहभरत शिवापाशी पातला. स्कंदीचा उतरुनी देवी महिषी म्हणे गाणिबा सर्वज्ञ राशी नमस्कार उमावरासी वीर्यवंता महाराजा. त्या ते नमुनी जनका समवेत द्विमूर्धोनी आजी त्यात त्या ते नमस्कारुनी त्वरित श्रेवंत होई का. मग शिवासी करून नमस्कार उपरी नमिला वैष्णावर त्यावनी प्रीती अति थोर जालिंदार नमिलासे. उपरी अत्यंत स्नेहभरती शिवे कवळोनी सप्रेम हस्ती आपले अंकी बाळमूर्ती कर्णकानिपा बैसविला. परमप्रिय अति लालन घेतले बाळाचे चुंबन. मग जालिंदरा बोलो वचन बाळा देई अनुग्रह. तव अनुग्रह झाल्या पोटी मोडेल ज्ञान दशा राहटी सकळार्थ विजय पोटी कर्णकानिपा मिरवेल. जैसा होता अर्कोदय अंधकार पावे विलय ते सकळ ज्ञायांचे हे व्यवसाय तन्याय बाळा करावे. की द्रव्य सदागृही भरती मग सकळ व्यवसाय तया सुचती तन्याय कृपामूर्ती बाळा लागी करावे. ऐसे कुणी आदिनाथ वचन जालिंदर तू तुकावी मान. मग तेची घडी क्रियामंडन संकल्पात आव्हानी. तन्मन धान काया वाचा त्याग केला दुर्गुणांचा तो संकल्प निसंकल्प साचा गुरु राजवंदिला. मग वरदहस्त स्पर्शुनी चंद्रमौळी करणे ओपेली मंत्रावळी तेने सकळ अज्ञान काजळी पिठोनी गेली तात्काळ. जैसा सदनी लाविता दीप त्रिवृतमाचा होय लोप तेवी मंत्र बीजमाप ज्ञान कदर्पवन निवटिका. व्यक्ताव्यक्त सकळ भास पूर्ण झाला विजयपणास. मग चराचरी माझाची वास एकरूप वर्तते. ब्रह्मदृष्टी संकलित गुण दृश्य गुरुमुखे करुण ते हरिरुद्र ब्रह्मरूप चैतन्य ऐक्यरूप मिनले. असो ऐशी होती राटी मग उठते झाले चतुर्थ जेठी पदी चालता मही पाठी बद्रिकाश्रमी पातले. मग सुवचनी द्विमूर्धून युक्ती सांगे जालिंदरा कारण बारे जे का दत्त वचन कानी पाहते समर्पी. ऐसे सांगून स्वयं युक्ती अदृश्य झाला दाहक मूर्ती वरी सादृश्यपणे उमापती षण्मासे त्या ते मिरविला. परी षण्मासादिना माझरी दत्तकृपेची विद्या लहरी साठवणी कानिपांतरी केला भंडारी विद्येचा. सकळ श्री केला प्रमन परिसंजीवनी अस्त्र दीप्यमान आणि दुसरे वाताकर्षण जालिंदर रक्षित असे. म्हणाल करुणी रक्षण सांगितले सकळ विद्येचे कारण तरी तुकेचे रक्षावयास संशय कोण जालिंदरा उदेल तो. तरी संशयाचे कारण गजकर्णी झाला जन्म तया स्थानीचा उत्तम गुण उभयंतांचा मिरवेल. दांभिक बुद्धी संस्कार पावनिया जालिंदर वाताकर्षण संजीवनी मंत्र अस्त्र भिक्षे अन्न अस्त्र विघ्न रक्षिले. परी सकळ स्त्री झाला निपुण मग बोलता झाला उमारमन अस्त्र देवता करुणी प्रसन्न कानी पाते देई का. मग स्तवनास्त्र जपुनी त्वरित बोलाविले सकळ देवता इंद्र वरुण अश्विन सहित महिलागी उतरले. दानव मानव प्रतापवंत अतळ वितळ पाताळीचे विख्यात नवनाग कुळे वंशवंत तेही पातले त्या ठाया. चंद्र सूर्य गंधर्व यक्ष किन्नर आले सर्व विष्णू सहित कामोद्भव महिलागी उतरले. खगेंद्रासहित प्लवंगम येता झाला दाशरथी राम अवतार दक्ष विष्णू दशम अवतार दश अवतारी मिरविला. 52 विरजय देवता शंखिनी डंकिनी कालिके सहिता अष्टभैरव गणपाताळनाथा गजानना मिरविला. ऐशी देवता वर्णू किती मृत्युलोकी पूर्ण विख्याती 33 कोटी संख्या बोलती दृश्य झाले तितुकेही. असो ऐशा समुच्चय कारणे त्यासी जालिंदर करीन मन बुद्धांजली सर्वा जोडून बोलता झाला तक्षणी. म्हणे महाराजा कृपामूर्ती कानिफा मिरविला सद्विद्ये प्रती ते योग दैवनी निगुती कार्यालागी वर्तावे. ऐसे कुणी दयाचे वचन दैवते बोलती सकळ दान तुझा मी वर प्रदान सद्विद्येसी दिदलेसे. दिदले परी कवनार्थी श्री पावकाच्या मोहाप्रती आणि अग्निसुत तुम्हा प्रती विद्यानाथ झालासे. ऐसे उभयांच्या भेटे करून तुम्हासी दिदले वर प्रदान परी पुढे आणि का कारण वर मिरवत नाहीची. तेथून तुम्ही पुढे पुढे शिष्य सकळ आणि अगणित मिती तितुक्यांसी सद्विद्ये प्रती वर किती ओपावा हो. बरे म्हणाल का वाईट परिवरण ओपू आम्ही स्पष्ट मानाल तैसे महाश्रेष्ठ दुःख देई आपुल्या. ऐसे म्हणून विमानी बैसत झाले दक्षिणी ते जालिंदर दृष्टी पावनी परमचित्ती क्षोभला. म्हणे माझा अनादर करुणी जाता स्थानावर परी माझा चमत्कार दृष्टी पाहावा. मग करी कवळून भस्मची मोठी वातास प्रेरिता झाला जेठी तेने करून वापोटी प्रेरक झाले वातास्त्र. ते वातास्त्र अति तीव्र प्रकट होता वातचक्र ते सकळ विमाने नभावर भ्रमण करती वाताने. ते पाहुण्या गंधर्वनाथ गुणी गांडीव चढविता सिद्ध आदिदेव सरोरादी समस्त सज्ज केले सायके. मग नानाश्रेत पुनियुक्ती शर सोडिती नाथावरती ते पाहुनी जालिंदर जती निवारण करी सर्वांचे. पर्वतास्त्र गंधर्व प्रेरिती वज्रास्त्र प्रेरी अमृतपती यक्ष अग्नि अस्त्रे सोडिती जलदास्त्र वरुण तो धूम्रास्त्र अश्विनी देव नागास्त्र प्रेरिती सकळ दानव ऐशी अस्त्रे बहुत गौरव बहुतानी ती निर्मिली. परिहरी आणि हर दृष्टी पाली चमत्कार म्हणती पुढे कैसा विचार दृष्टी पाहू की ऐसी अस्त्रे प्रेरिती बहुत ते पाहुनी जालिंदरनाथ. मग सकळ अस्त्रावरी मोहनास्त्र योजिता झाला महाराजा. ते मोहनास्त्रांतरी प्रवेश करी प्रताप बाहेर जालिंदराते अवलोकन करी जमुनी जात असे अस्त्र. ऐसे अस्त्र सकळ आले परी जालिंदरान मुनी गेले परी पर्वतास्त्र युक्त केले निवटिले वातास्त्र ते. मग विमाने होनी स्वर्गी स्थिर समूळ आटले वाट चक्र. मग एकाएक बोलते उत्तर कैसा विचार करावा. जे जे अस्त्रे प्रेरितो आपण ती ते ते जाती नमुन तरी आता शस्त्रे घेऊन महिला उतरावे तीव्र शस्त्र घाते करून द्वंद्वमुखाते करावे आव्हान. मग तयाचा घेऊन प्राण स्वर्गवासी करावा तो. ऐसे मानले सर्वांची ती विमाने उतरली महीवरती. मग मृदल फरश अंकुश शक्ती गोयोनिया धावले त्रिशूळ खग भाले तोमर फरशमुरस पाडू कट्यार गदा चक्री बरशी यंत्र दारुकादी उभवले गुप्ती वाले सिलता ऐशी शस्त्रे किती वर्णिता संख्यरूपी प्राणहर्ती घेऊन या धावले. ते पाहुनी जालिंदर सोडता झाला कामिनी अस्त्र. कामिनी अस्त्रावरती पवित्र कामास्त्र प्रेरिले. कामिनी अस्त्र प्रकट होता गणित श्रिया तेजवर्ता उदया पावनी कामवार्ता दर्शविता रायासी. परित्या स्त्रिया कैशा रंभे उनी शतगुण ऐशा भ्रुकुटी सायक नेत्र कटाक्षा शर सोडिती कामाचे. तया मागे कामास्त्र सर्वान हृदय रिगोनी पवित्र तेने लंपट होनी सर्वत्र प्रणय युद्ध उसळले. मग एकाएकीच्या ध्यानी लागुनी करती नम्र विनवी तव त्या बळदी रानो राणी हेही धावती त्यामागे. परी बद्रिकाश्रमी बद्री तरू त्या ते वर्णितो नसे पारू की वाट दावी कंटका बारू तया माझी रिघाल्या. तव त्या कामिनी कंटकवनी भद्रतरू ते जाते वेदुनी देवही तैसे तरू कवळुनी वृक्षावरी वेदती. एक वृक्षावरी एक एकावरी तरी एक तैसे एक एक वेंदले तयावरी. निकट जाऊनी विनंती करी वैश्य होनी वश्य होनी म्हणूनी सकळ वृक्ष गेले वेंदून ते पाहुनी जालिंदर नंदन. मग स्पर्शास्त्र मंत्र जपून भस्मची मुठी सोडी तसे. स्पर्शास्त्र प्रकट होता सकळ कामिनीसी झाली प्रेरकता ते पाहुनी कामिनी तत्वता उड्या सोडी ती माहिती. तयाच्या मागे देव भले उड्या सोडती अति वहिले. परिस्पर्शास्त्रे पदाते धरिले तरू शाखे ते कवळुनी. मग खाली मौळी वरते पद मध्ये चिलोमती देववृंद मुकुटमयी ते पडून वद्ध करील मोकळे हे लावे. जैसे सुग्रीव पक्ष्यांचे घर तरुसी लोंबती दिसती पार की दीन उदयी शाखेवर वडकाळी का झोंबती. तन्याय तरुवरती देव उपराटे धो कंबळे घेती ते पाहुनी उमापती रमापती हास्य करती गदगदा. म्हणती वरवे झाली मौज ऐसा मिळावाया नाही भोजन मारिता सकळ ज्ञान काज बरे जाणून या घेतले. मग स्त्रिया तळवटी काम करत्या झाल्या शेवटी सकळांचे चीर फेडून करपुटी नग्न शरीरी मिरविले. सकळ वस्त्रे जालिंदरापासी स्त्रिया आणून करती राशी. मग जालिंदर कानिपापाशी हळूची कोणी सांगित असे. देव सकळ झाले नग्न त्यास नेसवून येई वसन. मग तू कानिपा घेऊन वसन ज्याचे त्यासी नेसवित असे. नेसविता देव बोलत हो गुरुजी करणी विपरीत विध्वंसले असे सामर्थ्य योग्यायोग्य दिसेना. ज्याची ब्रह्मांड भरी कीर्ती ते तरू लागले कैसे लोंबती ऐसे म्हणून तया प्रती वसना लागी परिधानी. म्हणे महाराजा गुरुसी चोरून तुम्हा परिधानी तो गुप्त वसन तरी हे ऐसे वर्तमान बोलू नका गुरु ते. वसन नेसल्या उपरी पायवंदी उभय करे भाळ ठेवणी पदावरी आणि जाता पुढारा. मग कानिपाची नेत्रभक्ती पाहुणे तुष्टले देवचित्ती मग प्रसन्न होणे वरदास्ती वराओपिती कृपेने. मने करुणे दृढ विचार विना दिदल्या वाचुनी वर सोडणार नाही जालिंदर कृत निश्चय असे. ऐसा निश्चय करून चित्ती प्रसन्न चित्तेवर ओपती जय जय असलतयाची शक्ती आम्ही मिळू निश्चय. मग सगळे देवनी वर प्रदान कानिपा केला वर्धमान ते ऐकुनी पावक नंदन विभक्तास्त्र सोडतसे. विभक्तास्त्र होता प्राप्त सकळ देव झाले मुक्त सावरुणी वस्त्रभूषणा ते नाथापाशी पातले. मग सर्व स्त्री करून नमस्कार म्हणती तव सुता दिदलावर सकळ श्री साक्षात्कार आम्ही मिळविनी चांगे. उपरी बोले जालिंदरनाथ पुढे करवे शाबरी कवित्र त्या ते साह्य तुम्ही समस्त कृपा करून असावे. मग अवश्य म्हणून वचन देती साह्य असो तव कविती ऐसे बोलून स्वस्थाना जाती विमानारूढ होऊन या. यावरी रमावर आणि उमावर कानिपा आणि जालिंदर बद्रिकाश्रम येऊन स्थिर तीन रात्री राहिले तेथे. तेथे स्वाद धुंडी सुत पुढे सांगेल यथास्थित नरवंशी नाम जाते मालू ऐसे वदताती. स्वस्तिक श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिचित भाविक चतुर द्वादश अध्याय घोडा पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.